बापरे, एवढी गरमी आणि मुलं काही दुपारचं स्वस्त बसू देत नाहीत. म्हणतात कसं, मम्मी काहीतरी चटपटीत बनव ना गं. त्यांना माहिती होतं हे नूडल्सचं पॅकेट घरी आहे आणि आता ते दुपारी आपण तेच खावं. बरं म्हटलं, आता पोरांची फरमाईश आणि सुट्टी, काय करावं म्हटलं, बरं ठीक आहे बनवून देते. म्हणून हे नूडल्स असं तयार करून ना साईडला करून ठेवून दिलं. लसूण, गाजर, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची एका गरम कढईमध्ये थोडेसे जिरे टाकले, त्यावर लसूण, हिरवी मिरची आणि कांदा जो असतो ना तो टाकून दिला. मग तो कांदा व्यवस्थित जरा असा फ्राय करून घ्यावा म्हटलं आणि फ्राय करून घेतलं. आणि आता त्यामध्ये थोडंसं गाजर आणि मटार हेही ॲड करून घेतले. हळद आणि गरम मसाला टाकून दिला. म्हटलं थोडं भाज्यांनाही कलर येईल. मग त्यानंतर ते तयार नूडल्स टाकून घेतले आणि त्यावर vinegar, soya sauce, chilli sauce, जे काही सॉसेस मला मिळाले ते सर्व त्यामध्ये टाकून घेतलं. म्हटलं आता पोरांची काय हट्ट पुरवणं हे आपलंच काम आहे. पोरांना काय समजतं गरमी आहे वगैरे म्हणून, तरी पण म्हटलं मुलांसाठी करावं म्हणून मग बनवून दिलं त्यांना. त्यांना तर ह्या चटपटीत नाश्ता खूप आवडला. तुम्हालाही जर रेसिपी आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.